माथेरान शहरातील निसर्ग पर्यटन स्टॉल संस्थेच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. या संस्थेच्या वतीने शार्लोट लेक परिसरात आणि एको पॉईंट परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. निसर्ग पर्यटन संस्थेकडून माथेरानमधील अनेक सामाजिक विषयांवर पाठपुरावा करण्याचे काम करून शहरातील प्रश्न सोडवण्यात ही संस्था पुढे असते. त्यावेळी संस्थेचे सदस्य जगदीश कदम, अविनाश गोरे, धोंडू कदम, विजय सावंत, किशोर ढोले, रमेश कदम, सीमा कदम, जयश्री कदम, मंगेश शिंदे, सानिका सपकाळ, अविनाश गोरे, अभिनव कळंबे, गणेश पारधी, रेखा पाटील, अनंता ठोंबरे, वामन वीर, धाऊ पारधी, अरुण सत्रे, रमेश कदम, सुनीता सकपाळ, राजेंद्र कदम आदीसह माथेरानमधील निसर्गप्रेमी नागरिक देखील वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी झाले होते. Karjat Live Santosh Perne, Karjat, Matheran.